नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, माढ्यात भाजपचे नेते आणि मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी मित्रांनो भाजपचे माढ्याचे लोकसभेचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारार्थ शेतकरी मेळावा मित्रांनो आयोजित करण्यात आला होता आणि या मेळाव्यातील एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मित्रांनो प्रचंड व्हायरल आहे. याच्यामध्ये कुठेतरी भाजपचे कार्यकर्ते एका शेतकऱ्याची तिथून मित्रांनो हकालपट्टी करत आहेत असं मित्रांनो आपल्याला या व्हिडिओमध्ये दिसत आहे. मित्रांनो, नेमकं या व्हिडिओमध्ये शेतकऱ्याचं काय म्हणणं आहे हे मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया आणि या व्हिडिओचं पूर्ण ॲनालिसिस आपण या व्हिडिओमध्ये करण्याचा प्रयत्न मित्रांनो करणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ मित्रांनो पूर्ण पहा, व्हिडिओला कुठेही स्किप करू नका आणि आपला व्हिडिओ आपल्या अधिकाधिक शेतकऱ्यांबरोबर मित्रांनो नक्की शेअर करा. मित्रांनो, या मेळाव्यात माननीय चंद्रकांत दादा पाटील हे बोलत होते आणि नरेंद्र मोदी साहेबांचे केलेले कार्य हे मित्रांनो शेतकऱ्यांना सांगत होते. तेवढ्यात मित्रांनो एक शेतकरी उठले आणि त्यांनी आपली व्यथा ही मित्रांनो चंद्रकांत दादा पाटील यांच्यासमोर मित्रांनो मांडण्याचा प्रयत्न केला. मात्र चंद्रकांत दादा पाटील यांनी ही सभा आटोपल्यानंतर तुम्ही माझ्यासोबत बोला, आपण तुमचं म्हणणं ऐकून घेऊ असं त्यांना सांगून त्यांना मित्रांनो बसण्यास सांगितले. त्यानंतर मित्रांनो सभा आटोपल्यानंतर पुन्हा हे जे शेतकरी आहेत ज्यांचं नाव मित्रांनो संपत काळे यांनी मित्रांनो पुन्हा चंद्रकांत दादा पाटील यांच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना मित्रांनो ह्या सर्व प्रकार सांगण्याचा प्रयत्न केला. मात्र एवढ्यातच जे भाजपचे कार्यकर्ते आहेत यांनी मित्रांनो कुठेतरी संपत काळे यांच्यासोबत मित्रांनो जबरदस्ती केलेली आपल्याला दिसून येते आणि तिथून त्यांना त्यांनी हकलून लावण्याचा प्रयत्न केला हे मित्रांनो आपल्याला त्या व्हिडिओमध्ये दिसत आहे. आता मित्रांनो नेमकं या शेतकऱ्याचं म्हणणं काय होतं आपण ते आता जाणून घेऊया. मित्रांनो, संपत काळे यांनी मित्रांनो औषधी शतावरी या पिकाची लागवड केली होती आणि त्यांनी जसं मित्रांनो सरकारच्या म्हणण्याप्रमाणे या औषधीची विक्री एका कंपनीला केली. त्यानंतर मित्रांनो ही कंपनी त्यांना त्या औषधीचे पैसे देण्यास टाळाटाळ करीत होती आणि त्या पैशाची पूर्ण हे अमाऊंट होतं मित्रांनो बावीस लाख रुपये. तेव्हा त्यांनी मित्रांनो त्या कंपनीची तक्रार त्यावेळची मित्रांनो विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्याजवळ केली. मात्र मित्रांनो त्या शेतकऱ्यांच्या रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनीही त्यांना उडवा उडवीची उत्तरे देऊन तुमचे काम केले जाईल असे सांगितले, मात्र त्यांचे काम काही मित्रांनो झाले नाहीत. त्यानंतर मित्रांनो संपत काळे यांनी या कंपनीची तक्रार केंद्रात सध्या जे मंत्री आहेत हे आहेत हे आहेत मित्रांनो श्रीपाद नाईक यांच्याजवळ केली आणि त्यांच्या भेटीसाठी ते गोव्याला गेले. त्यानंतर मित्रांनो श्रीपाद नाईक यांनी त्या कंपनीला कॉल केला, त्या कंपनीशी संपर्क साधला आणि कंपनीने त्यांचे अर्धे पैसे काही दिवसात परत करू असे मित्रांनो आश्वासन संपत काळे यांना दिले. मात्र आश्वासन देऊनही संपत काळे यांना एकही रुपया त्या कंपनीने दिलेला नाही. ही मित्रांनो पूर्ण तक्रार होती, जी तक्रार संपत काळे यांनी सुरुवात सर्वात पहिले मित्रांनो रणजितसिंह नाईक निंबाळकर, त्यानंतर मित्रांनो केंद्रीय मंत्री श्रीपाद नाईक यांच्याजवळ केली. मात्र त्यांना यांचा काही फायदा झाला नाही. त्यानंतर ते या मेळाव्याच्या उद्देशानं चंद्रकांतदादा पाटील यांच्याजवळ मित्रांनो ते तक्रार करण्याचा प्रयत्न केला. मात्र इथंही त्यांना अमानुषपणे वागणूक ही मित्रांनो सत्ताधारी पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून मित्रांनो केली गेली. आता मात्र शेत आता आता मित्रांनो शेतकरी वर्गातून एकच प्रश्न येत आहे की शेतकऱ्यांनी नेमकी आपली समस्या मांडावी तर कुणाजवळ? सत्ताधारी पक्षांकडून अशी मित्रांनो खालच्या स्तराची वागणूक शेतकऱ्यांना मित्रांनो दिली जात आहे. आणि मित्रांनो या शेतकरी मेळावा आयोजित करून या मेळाव्यातूनच मित्रांनो कुठेतरी एका शेतकऱ्याची हकालपट्टी करण्याचा प्रयत्न हा सत्ताधारी पक्षाकडून मित्रांनो केला जात आहे. मित्रांनो या माग तुम्हाला याविषयी काय वाटते हे हे मित्रांनो आपल्याला तुम्ही कमेंटच्या माध्यमातून कळवा. तुमचे जर काही अधिक याच्याविषयी जर माहिती असेल तर तेही मित्रांनो आपल्याला कळवा. हा व्हिडिओ असं आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला मित्रांनो लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ मित्रांनो नक्की शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.